नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. GRD शिक्षण प्रसारक मंडळ पिंपरखेड संचलित माध्यमिक विद्यालय पिंपरखेड, तालुका दिंडोरी येथील उपशिक्षक दत्तात्रय गंगाधर वाणी यांना या वर्षीचा महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार नुकताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला. मुंबई येथे आयोजित एका समारंभामध्ये ह्या पुरस्काराचे वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोईर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, प्रधान सचिव रणजित सिंह देओल, शिक्षण संचालक महेश पालकर यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. याच कार्यक्रमामध्ये राज्यातील इतरही शिक्षकांना ह्या पुरस्काराने गौरवण्यात आले. दत्तात्रय वाणी यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक मेदने, चिंचखेड. धन्यवाद.